आगार प्रमुख योगेश मुसळेंना आरपीआय सेक्युलरनं धरलं धारेवर, मनमानी भोंगळ कारभाराविरोधात आंदोलनाचा इशारा. मुरबाड बस आगाराच्या मनमानी आणि भोंगळ कारभाराविरोधात आगार प्रमुख योगेश मुसळे यांना आरपीआय सेक्युलरनं मुरबाड तहसीलदारांच्या दालनात आज चांगलंच धारेवर धरलं. प्रवाशांनी उद्धट वागणं, बस वेळेवर न सोडणं या व अन्य गैरसोयींबद्दल कार्यकर्त्यांसह पत्रकारांनी मुसळे यांची खरपट्टी काढली. ही चर्चा माझ्या नेतृत्वात झाली. बस वेळेवर न सोडणं, बस फेऱ्या रद्द करणं, खराब खिळखिळ्या बस तसेच प्रवाशांशी उद्धट वर्तणूक करणं यामुळे सतत वादात असलेल्या मुरबाड बस आगार प्रमुख योगेश मुसळे यांच्या विरोधात आरपीआय सेक्युलरने आंदोलनाचा इशारा दिला होता. त्या पार्श्वभूमीवर तहसीलदार अभिजित देशमुख यांनी आंदोलनाऐवजी चर्चेतून मार्ग काढण्यासाठी माझ्याशी बोलून शुक्रवारी बैठक आयोजित केली होती. यावेळी देशमुख यांच्या वतीनं नायब तहसीलदार सुषमा बांगर, मी स्वतः, तालुका अध्यक्ष लक्ष्मण खोळंबे, युवक अध्यक्ष राजेश गायकवाड, सचिन धनगर, अविनाश रातांबे, रामचंद्र टंटोले हे उपस्थित. यावेळी प्रवाशांची उद्धट वर्तणूक करणं, बस वेळेवर न सोडणं, गळक्या व भंगार बस चालवणं, लांब पल्ल्याच्या बसमध्ये विद्यार्थ्यांना न घेणं, बस फेऱ्या रद्द करून त्याच्या डिझेलचा अपहार करणं, बस कार्यशाळेतील साहित्य भंगारमध्ये विकणं, बस दुरुस्तीची खोटी बिलं सादर करून शासकीय निधीचा अपहार करणं, मुरबाड कल्याण बस फेऱ्या कमी करून खासगी वाहतुकीला अप्रत्यक्ष खतपाणी घालून खासगी वाहतूकदारांकडून हप्ते घेणं या विषयांवर खडाजंगी चर्चा झाली. यावेळी नायब तहसीलदार बांगर यांनीही मुसळे यांना कारभार सुधारवण्याची सक्त ताकीद दिली. येत्या 8 दिवसात पुन्हा याबाबतीत विभाग नियंत्रक अधिकारी यांच्यासमोर बैठक आयोजित करण्यात येईल असं नायब तहसीलदार बांगर यांनी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आल्याची माहिती मी स्वतः पत्रकार मंडळी यांना दिली. एकूणच मुरबाड बस आगाराच्या कारभाराला नागरिक, विद्यार्थी, कामगार वर्ग वैतागलाय. हा कारभार सुरळीत होण्याची मागणी होते. जर आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर आमचं आंदोलन आमच्या स्टाईल नसेल, हे तात्पुरतं स्थगित केलं.
माननीय तहसीलदार देशमुख साहेबांनी आमच्या मुरबाड तालुका आरपीआय सेक्युलरच्या पदाधिकाऱ्यांनी जी तक्रार केलेली होती त्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी एसटी महामंडळाचे आगार प्रमुख मुसळे, आमच्या तालुका अध्यक्ष लक्ष्मण कोलंबे, राजेश गायकवाड सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या मध्ये एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये माननीय सौ बांगर मॅडम यांनी येत्या 8 दिवसामध्ये या सगळ्या मागण्यांबाबत वरिष्ठांकडे पत्रव्यवहार करून आणि तशा सूचना माननीय आगार प्रमुखांना दिलेल्या आहेत. जर येत्या 8 दिवसामध्ये आमच्या मागण्या जर तोडगा निघाला नाही तर मुरबाड एसटी महामंडळ तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा आम्ही इशारा दिलेला आहे.
काय नेमक्या मागण्या आपल्या?
<clears throat> माननीय मुसळे हे 2011 पासून ST डेपोमध्ये आहेत, तर ते चोऱ्या करतायत असा आमचा आरोप आहे. ज्या ST बसच्या फेऱ्या रद्द करून ते डिझेल चोरी करतायत, तिथला साहित्य चोरी करतायत आणि त्या खाजगी वाहतुकीच्या लोकांकडून ते हप्ते गोळा करून अनेक शालेय विद्यार्थ्याच्या ज्या कॉलेजचा शाळेचा टाईम आहे त्या टाईमच्या बस रद्द करतात, जेणेकरून खाजगी वाहतुकीला पाठिंबा मिळेल असे त्यांचं वर्तन आहे. या संदर्भामध्ये आमच्या पक्षाच्या वतीने मागण्या आम्ही माननीय तहसीलदार, माननीय आगार प्रमुखांचे जिल्हा प्रतिनिधी यांना दिलेले आहेत.
त्यांनी जी माफी मागितली त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
त्यांनी सर्व प्रवाशांच्या माफी मागाव्यात. व्यक्तिशः माझी माफी मागून मी एक प्रवासी म्हणून तिथे होतो, त्यामुळं या सगळ्या अनागोंदी कारभाराला ते ते जबाबदार आहेत. तर त्यांनी मुरबाड तालुक्याच्या सर्व प्रवाशांच्या माफ्या मागाव्यात आणि ज्या मुरबाड ST डेपोमधून जे प्रवाशांचे हाल करतायत ते त्या बाबतीमध्ये त्यांनी व्यक्तिशः आत्मक्लेश करावं अशी आमची मागणी आहे.